नमस्कार, आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनी. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. बघा आजचे ब्रेकिंग न्यूज. देवळा तालुक्यातील वाखारी नगरीत अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत श्री खंडेराव महाराज व गडबड बाबा यात्रा उत्सव सन 2024-25 आयोजित करण्यात आलेला आहे. कार्यक्रमाची रूपरेषा: यात्रा सुरुवात दिनांक 7/12/2024 रोजी, वार शनिवार, सकाळी मांडव टाकणे व महाअभिषेक, दुपारी 3 वाजेला 12 गाड्या ओढणे, 4 वाजेला रथ मिरवणूक गावातून, रात्री 9 ते 11 जागरण गोंधळ कार्यक्रम. दिनांक 8/12/2024 रोजी, वार रविवार, सकाळी यात्रा, दुपारनंतर 3 ते 7 भव्य कुस्ती दंगल व रात्रीनंतर लोकनाट्य तमाशा. दिनांक 9/12/2024 रोजी दुपारी 12 ते 5 भव्य बैलगाडा शर्यत, ठिकाण दैवळ रोड, वाखारी. अशा प्रकारे कार्यक्रमाची रूपरेषा असून यात्रा कमिटीचे अध्यक्ष शिवाजी जाधव व उपाध्यक्ष दादा गुंजाळ यांनी पंचक्रोशीतील जनतेला आवाहन केले आहे की वाखारी नगरीत यात्रेला आपला सहभाग नोंदवून यात्रेची शोभा वाढवावी. आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनी. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीकरिता संदीप केदारे, वाखारी, देवळा.
तर यात्रा कमिटीचे अध्यक्ष शिवादादा हे आपले मनोगत म्हणजेच की गावाच्या वतीने कार्यक्रमाची रूपरेषा कशी असेल किंवा यात्रेनिमित्त पंचक्रोशीतील जनतेला ते काय आवाहन करणार आहेत, तर आपण त्यांच्याकडून ऐकून घेऊया. दादा, नमस्कार.
नमस्कार.
दादा, कसं आहे, म्हणजे कार्यक्रमाची रूपरेषा कशा प्रकारची आहे तर सांगू शकाल का जरा?
आपली यात्रा रविवारपासून, आपली शनिवारपासून चालू होते, 7 तारखेपासून. 7 तारीख, 8 तारीख आणि 9 तारीख. सर्व प्रकारचे आहेत आपल्या, म्हणजे यात्रेचं स्वरूपच आहे. पॉम्पलेट तसं आपण याच्यावर टाकू. आपण सर्वांना आवाहन करतो की यात्रेचं सर्व गावांनी, पंचक्रोशीतील लोकांनी, सर्वांनी यात्रेत सहभाग घ्यावा ही सर्वांना विनंती करतो.
तर कार्यक्रम ठेवले असतील तर कार्यक्रमाची रूपरेषा कशी कशी कशा प्रकारची असेल?
त्याच्यात आहे शनिवारी 12 गाड्या आहेत, रविवारी खूप भव्य कुस्ती दंगल आहे, सोमवारी आपलं
शनिवार
9 तारखेला.
बैलगाडी शर्यत आहे.
तर त्यांनी
नंतर गावात मोठी यात्रेचा समोर आहे.
तमाशा नाव
तर त्यांनी सांगितलेले. तर आपण आपल्यासोबत जोडले गेले तर कमिटीचे उपाध्यक्ष दादा गुंजाळ, आपण त्यांच्याही प्रतिक्रिया जाणून घेऊ. दादा नमस्कार.
नमस्कार.
कशी राहील कार्यक्रमाची रूपरेषा?
एकदम सुंदर. मांडव टाकणे सकाळी, त्याच्यानंतर 12 गाड्या दुपारी 4 वाजता रथ मिरवणूक, त्याच्यानंतर सकाळी यात्रा कुस्ती दंगल होईल.
किती तारखेला आणि कसा?
8 तारखेला.
रविवारी 8 तारखेला.
रविवारी
8 तारखेला कुस्ती दंगल होईल, 9 तारखेला बैलगाडा शर्यत होईल.
आणि सांस्कृतिक कार्यक्रम असेल किंवा
सांस्कृतिक कार्यक्रम, लोकनाट्य तमाशा 8 तारखेला.
लोकनाट्य तमाशा. 8 तारखेला.
8 तारखेला
रात्री 9 वाजता.
धन्यवाद. तर आपल्याला वाखारी गावकरींच्या वतीने कार्यक्रमाची रूपरेषा ही कशा प्रकारची असेल आणि जेणेकरून वाखारी नगरीची शोभा कशी वाढेल म्हणून त्यांनी पंचक्रोशीतील जनतेला आवाहन केलेले आहे की जास्तीत जास्त नागरिकांनी सहभाग घेऊन आणि वाखारी नगरीतील यात्रे खंडोबा महाराज व गरबा यात्रा उत्सव 2024-25ची यात्रा सुशोभित करावी. तर अजून काही आपल्यासोबत युवा कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. तर काय सांगाल तुम्ही, काय वाटतं तुम्हाला की यात्रेनिमित्त तुम्ही आता तसं बघायला गेले तर युवा लोक जास्त पुढं असतात, तर मग तुमच्या वतीने गावात यात्रा कशी आणि कशा प्रकारे मोठी झाली पाहिजे, काय सांगा तुम्ही?
फक्त तुम्ही लोकांनी प्रतिसाद द्यावे सगळ्यांनी, पुऱ्या तालुक्यातून नाशिक जिल्ह्यातून सगळ्या लोकांनी यावे यात्रेला. आणि यात्रा तर आपण दिव्य करणार आहे. सकाळी 7 तारखेला महाआरती, मांडव, परत 4-3 वाजता 12 गाड्या आहे, 4 वाजता रथ मिरवणूक आहे भव्य. ही 7 तारखेची आपली रूपरेषा आहे. त्याच्यानंतर 8 तारखेला आपली दुपारी 2 वाजेपासून दंगल कुस्ती जी सर्व आपल्या नापी आहे. त्याच्यानंतर 8 तारखेला संध्याकाळी 9 वाजता लोकनाट्य तमाशा आहे, त्याचाही लोकांना भरपूर प्रतिसाद घेतो. आणि त्याच्यानंतर 9 तारखेला म्हटलं तर आपली बैलगाडा शर्यत, म्हणजे आपल्याकडे म्हणते शामीगोंडा, शामीगोंड्याची 9 तारखेला दुपारी 12 वाजेपासून सुरुवात होणार आहे. मग सर्वांनी भरभरून साथ द्यावी, भरभरून सर्वांनी यावे. दंगलतीला पण सगळ्यांनी साथ द्यावी, बैलगाडा शर्यतीलाही सर्वांनी साथ द्यावी. बस.
तसेच आपल्यासोबत गोंधळी कार्यक्रमाचे काही आहेत, तर आपण त्यांच्याही प्रतिक्रिया जाणून घेऊया की
शूटिंग चालू आहे.
सोबत वाखारी नगरीतील श्री खंडोबा महाराज मंदिरचे पुजारी, तर आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया की दैनंदिन ते रोजच श्री खंडोबा महाराजांची
एक बैलगाडा ते आपलं आपली पुजारी आपण पुजारी नाही.
पूजा अर्चा करता.
पूजा अर्चा करता आणि आपण त्यांच्या मुखातून ऐकून घेऊया की यात्रा त्यांना अनुभव आहे की पहिल्या वर्षाची यात्रा आणि यंदाच्या यात्रेमध्ये काय फरक आणि कसा राहणार आहे. नमस्कार, काय वाटतं तुम्हाला की मागच्या वर्षापेक्षा यंदा असं वेगळं काही वाटतं का?
नमस्कार. यंदा तर थोडीशी वाढवाच भरेल असे वाटून राहिलं. गेल्या वर्षापेक्षा थोडीशी भव्यच भरली होती, पण गेल्या वर्षापेक्षा तर ती अजून जास्त भरणार.
ठीक आहे, धन्यवाद.
अरे महादेवाला रे पूजे पार्वती निराकार कोण?